हॅलो, नमस्कार सर.
हा, नमस्कार, बोला.
सर सर आज आहे तेवीस जून आणि बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण तुम्ही सांगितल्याप्रमाणे झालेलं आहे. तर सर आता पुढील कंडिशन कशी राहणार?
आज दुपारनंतर म्हणजे आता काय होईल, आता ढगाळ वातावरण आहे ना, आता दुपारा ऊन पडेल बघा बारा दोनच्या दरम्यान.
हां, हां. हां.
कडक ऊन पडल्याच्या नंतर मग काय होईल, तीन साडेतीनच्या दरम्यान मग लगेच वातावरण तयार होईल.
अ, साडेतीन तीनच्या दरम्यान.
हो, आणि मग त्याच्यानंतर मग वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, इकडं हिंगोली जिल्हा, यवतमाळ, पुसद, इकडं बुलढाणा जिल्हा, परभणी जिल्ह्यामध्ये काही भागात, जालना, जळगाव जिल्हा, संभाजीनगर, नाशिक ह्या भागात मग पावसाचं वातावरण तयार होईल.
हं. हां, हां. हां. हो. हं, हं. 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 हां. या भागामध्ये पावसाचं वातावरण तयार होणार आणि सर इतर भागामध्ये?
हो, मग त्याच्यानंतर लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी, धाराशिव मग उद्याच्याला मग चोवीसपासून मग त्याची व्याप्ती वाढणार आहे.
अ, मग सर आता चोवीस तारखेला कोणकोणत्या भागामध्ये राहण्याची शक्यता आहे जास्त करून?
मग चोवीस तारखेला सगळ्याच जिल्ह्यामध्ये म्हणजे बऱ्याच जवळपास पन्नास पन्नास टक्के भागात पाऊस पडेल पडेल उद्याच्याला.
हो का? अ, सर कोणकोणते जिल्हे राहणार तरी कसं शेतकऱ्यांना मग त्याच्या अंदाज पाहून नियोजन?
चोवीस तारखेला मग सुरुवातीला सांगतो यवतमाळकडून घेऊन यवतमाळ, नांदेड,
हो. हां, हां.
परभणी, लातूर, धाराशिव,
हां.
बीड, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, जालना जिल्हा,
हां. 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 हो.
जालना जिल्हा, संभाजीनगर, त्याच्यानंतर अलीकडं पुन्हा हिंगोली, वाशिम, अकोला,
हां. हो.
अकोला, भंडारा, वर्धा, नागपूर, यवतमाळ,
हां. हां.
म्हणजे सगळीकडेच म्हणजे उद्याच्याला सगळ्या भागामध्ये जवळ पन्नास टक्के पाऊस पडेल सगळ्या जिल्ह्यामध्ये.
हां, हां. आणि सर पंचवीस जून
म्हणजे सर्वदूर नाही पडणार पण पाऊस येणार, म्हणजे उद्या त्याला हजेरी लावणार.
हो.
म्हणजे काय होणार, ज्यांना ज्यांना पिकांना पेरलेलं आहे त्यांना जीवदान भेटणार.
हो. हो, हो. समजा काही भाग अ, सोडणार त्याच्यामधून म्हणजे अ, भाग बदलत पाऊस राहणार पण जोरदार राहणार.
पुन्हा उद्या म्हणजे पंचवीसपर्यंत ना सव्वीसपर्यंत असाच होईल भाग बदलत, आणि सव्वीसला वारं बंद होईल, सत्तावीसला परत चेंजेस होणार.
हो का? हां. हां.
वारं बंद झाल्याच्या नंतर काय होते, पुन्हा गरमी वाढणार, गरमी झाली की पुन्हा काय हवेची कमी तयार होतात. मग पुन्हा सत्तावीस ते मग दोन जुलैच्या दरम्यान मग पुन्हा चांगला पाऊस पडणार राज्यात.
हां. हो का? अ, सर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे चिंता होती की धरणं कधी भरणार, समजा जायकवाडी धरण हे.
आता तुम्हाला सांगतो जायकवाडी धरण मी म्हटलं आता हे पाऊस सुरू झाला बघा, पाऊस का पडेना काय, आम्ही जे सांगतो तुम्हाला सांगतो, आम्ही जे पाऊस सांगतो थोडं कसं झालं, आम्ही मित्रच आहेत आम्ही, आम्ही जे पाऊस सांगतो ते पाऊस का पडेना काय, आम्ही फक्त सांगताना तुम्हाला सांगतो भाग बदलत सांगायलो, ते असं सर्वदूरचं सांगितलंच नाही, फक्त उन्हाळ्यामधला सर्वदूर सांगितलेलं आहे, भाग बदलत पडणार आहे, तुम्ही तुमचं नियोजन करा.
हो. हां. हो. हं. हो, हो. बरोबर आहे. हो. हां. हो.
तर त्या अंदाजात तुम्हाला एक सांगतो की जायकवाडी धरण आहे आता ना जवळ तेरा हजार क्युसेसनं आज सुद्धा पाऊस चालू, पाणी चालू झालं आहे, म्हणजे जवळ पस्तीस टक्केवाले.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे. हं.
आमचं दूध धरण मृत साठ्यात होतं, तर मृत साठ्यात मधलं काय झालं, कंप्लीट पस्तीस टक्के झालं, म्हणजे इतकं पाऊस झाला आम्हाला.
हो, बरोबर आहे सर. हं. हो. बरोबर आहे.
हो.
आता काय व्हायला सर, आता जे तुम्ही अंदाज देता ते हे बाकीचे युट्यूबर्स काय करायले, मागचे जे अंदाज आहेत ते त्याच्यामध्ये ॲड करून ते सांगायले म्हणजे लाईव्हमध्ये. ते
आता काय होतंय, आमचं यूट्यूबवाल्याला ना स्ट्राईक देता येते, पण वाटते कसं आपल्यामुळे त्यांचा फायदा व्हायला आहे, त्याच्यामुळे मी काही कोणाला स्ट्राईक देत नाही, काही नाही.
हो, बरोबर आहे.
जर जर ठरविलं ना मग दुसरं माझ्या माझं मला कितीतरी हे भेटेल, पण आपल्याला तिथं पैसे कमवायचे हेच नाही, उद्देशच नाही.
हो.
माझं म्हणणं आहे, मी मी पण बघा तुम्हाला कशामुळे ॲडिओ देत असतो की माझ्याकडून तुमच्याकडे संदेश जावा, तुमच्याकडून शेतकऱ्याला जावं, फायदा व्हावा.
नाही, बरोबर आहे ना. माझं काय म्हणणं आहे सर, त्यांना लाईव्ह हो. बरोबर आहे.
नसतं मला तुम्हाला ही रेकॉर्डिंग मला माझी मला करून पाठवता येत नाही,
हो, हो, पाठवते ते बरोबर आहे.
मी पाठवतो का नाही, कारण की याच्यामध्ये तुमचं जीवन चांगलं, तुमचं चालायला चला.
हो.
माझं म्हणणं सगळ्यांना फायदा झाला पाहिजे, असं उद्देशच ते आपला.
ब बरोबर आहे सर. आता बरेचसे युट्यूबर्सना त्याला समजायला पाहिजे की ताजी रेकॉर्डिंग द्यायला पाहिजे. आपण कशी ताजी रेकॉर्डिंग देतो.
त्यांना माझी विनंती की त्यांना तुम्ही टाकू नका.
हां, आता तुम्हाला माहीतच आहे की मी ताजी रेकॉर्डिंग देतो. तुमची रेकॉर्डिंग घेतल्याशिवाय मी माझ्या चॅनलवरती अंदाज टाकत बी नाही.
हो हो ना.
तर शेतकऱ्यांनी कसं ताजे अपडेट पाहायला पाहिजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि व्यवस्थित.
त्याच्यामुळे मी काय करेल, माझं इन्स्टाच्या चॅनलला एक अंदाज देत असतो, तेच चॅनल माझ्या यूट्यूबच्या चॅनलला टाकत असतो, आणि मी डेट सांगत असतो, प्रत्येकाच्या डेट डेट सांगत असतो.
हो, हो, बरोबर आहे सर. हो, हो.
पण ते यूट्यूबवाले याच्यापेक्षा हुशार आहेत, ते पुढं मागचे डेट पुढं बी घालू शकते.
बरोबर आहे. बरोबर आहे. <chuckles>
<laughs>
तर सर आता दोन हजार पंचवीसची कंडिशन कशी राहणार समजा यापूर्वी तुम्ही सांगितलेलं पण
यावर्षी खूप पाऊस चांगला राहणार आहे.
अ, चांगला राहणार आहे का?
हो,
हो का? तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
ठीक ठीक.
हो.